श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खूप आपण आतुरतेने ज्या सणाची किंवा ज्या दिवसाची वाट बघत असतो तो सण किंवा तो दिवस म्हणजे आपला दत्त जयंतीचा. आपल्या गुरूंची जयंती येणार आहे. दत्त जयंती हा सण आपण मोठ्या थाटामाटात साजरी करत असतो. आपल्या दिवाळीपेक्षाही जास्त आपल्याला जी आतुरता असते ते आपल्या दत्त जयंतीची असते. आणि या सप्ताह जो आपल्या दत्त जयंतीविषयी जो विशेष म्हणजे सप्ताह चालणार आहे, हा चालणार आहे. बघा, आपला सप्ताह चालू होत आहे 28 नोव्हेंबर 2025 या दिवशी तर 5 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये. या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र अशा दिव्य अशा ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं आहे, मनन आपल्याला करायचं आहे, उपासना या ग्रंथाची, या पारायणाची करायची आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा दिव्य असा ग्रंथ आहे, जो नशीबवान, जो भाग्यवंत, जो पुण्यवंत असतो अशा लोकांना या ग्रंथाचं पारायण करण्याची संधी प्राप्त होत असते. त्यापैकी तुम्ही नक्कीच असाल अशी अपेक्षा करते. आणि बघा, करायचं काम आपलं स्वतःचं असतं, करून घ्यायचं काम हे आपल्या गुरूंचं असतं. त्यांच्यावर सोपवायचं, बिनधास्तपणे तुम्ही सुरुवात करा. फक्त आपण सुरुवात करताना किंवा आराधना उपासना करताना काही नियम आपल्याला पाळायचे असतात आणि ते नियम पाळून जर आपण व्यवस्थितपणे आपलं पारायण केलं, नक्कीच महाराज आपल्याला भेटायला देखील येत असतात. आपण प्रामाणिकपणे मनापासून आतुरतेने त्यांची उपासना केली तर मी तुम्हाला सांगेल 100% आपल्याला संकेत रूपात काही ना काहीतरी आपल्याला ते प्रचिती देतात, संकेत देत असतात आणि आपल्याला भेटायला नक्कीच येतात. आणि तुम्हाला सांगेल, या ग्रंथाचं पारायण करणारा मुख्य म्हणजे जो पारायण करतो तो एक दिव्य असा पुण्यवान किंवा पुण्यवंत व्यक्ती जे असतात तेच हे पारायण करत असतात. म्हणून सगळ्यांनी गुरुचरित्र या ग्रंथाचे नक्कीच एक पारायण आपल्या घरामध्ये या कालावधीमध्ये करा. आता बऱ्याच महिला बोलतील, ताई मला या कालावधीमध्ये मासिक धर्म किंवा काही प्रॉब्लेम आहे, करू शकत नाही, तर तुम्ही आधी करा, दत्त जयंतीच्या आधी करा किंवा थोड्या उशिरा तुम्ही सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. पण ह्या कालावधीमध्ये हा जो 8 दिवसाचा कालावधी असतो, या कालावधीमध्ये आपली सुरुवात किंवा सांगता येईल अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. तर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला काही नियम जे असतात ते करायचे असतात. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की ताई मी नियम एवढे पाळू शकत नाही किंवा एवढे मी करू शकत नाही म्हणून मी हे पारायण करतच नाही. तुम्हाला सांगू का, आपण सुरुवात करावी, महाराज नक्कीच करून घेतात आणि न भीती ठेवता, आपल्या मनात न भीती ठेवता आपण करा. सर्वप्रथम तर नियमांच्यामुळे तुम्ही जर करत नाहीये तर हे विचार करू नका, महाराज सांभाळून घेत असतात, नक्कीच करा. फक्त काही नियम जे असतात ते पाळायचा नक्कीच आपण प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे. नियम हे का लावलेले असतात बरं? बरेच लोक नियम बघूनच घाबरूनच पारायण करत नाही. नियम यासाठी लावलेले असतात, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला ते 8 दिवस व्यतीत करायचे असतात.
त्या ज्याप्रमाणे राहिलेले आहेत, स्वतःचं जीवन त्यांनी व्यतीत केलेलं आहे, त्या पद्धतीने आपल्याला राहायचं असतं. आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपली जे म्हणजे मेंदू असतो त्यांची चालना जी असते ती वेगळ्या प्रकारे आपली होत असते. म्हणून आपल्याला हे नियम का जे असतात ते पाळायचे असतात आणि आपला स्वभाव, आपले गुण सगळं काही बदल घडत असतो या नियमांमुळेच घडत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून हे नियम जे असतात ते आपल्याला पाळायचे असतात. तसेच तुम्हाला सांगेल, हा दिव्य ग्रंथ जो असतो आपल्याला बघा, कुठलीही उपासना आराधना जेव्हा करत असतो तेव्हा आपल्यामध्ये एक उष्णता, हीट तयार होत असते. त्यामुळे हे काही पदार्थ असतात किंवा काही गोष्टी असतात याला आपण बंधन करत असतो आणि म्हणून आपल्याला हे नियम पाळायचे असतात. तर बघूया आता आपल्याला कुठले कुठले नियम गुरुचरित्र पारायण करत असताना करायचे आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा बघा जी पोथी असते पोथीचा पाठ मांडावा लागतो. आता बाकी आपण पारायण करत असतो, मी तुम्हाला सांगत असते देवघरासमोर तुम्ही अगदी बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालेल, पण सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला पाठ मांडायचा आहे. आता पाठ कसा मांडावा, काय मांडावा, वाचन कसं करावं ते सगळे व्हिडिओ तुमच्या जवळ येतील. फक्त आजचं मी तुम्हाला नियम का टाकत आहे, कारण बरेच लोक नियमला घाबरतात, म्हणून तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि ही माहिती जाणून तुम्ही स्वतःची तयारी त्या पद्धतीने करायची आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला पोथीचा पाठ मांडायचा आहे. पाठ मांडतो तो पाठ आपल्याला एका जागेवरून हलवायचा नाही 8 दिवस, अशा पद्धतीने आपल्याला तो पाठ मांडायचा आहे की जेणेकरून आपल्याला तिथे धक्का लागणार नाही की पाय कोणाचा लागणार नाही, अशा पद्धतीने एका कोपऱ्यामध्ये आपण मांडू शकतो. आता हा पाठ मांडत असताना तर बघा, हा आपण देवघरासमोर जवळ किंवा समोर मांडावा का किंवा दुसरीकडे मांडू शकतो का? बघा, तुमच्या घरात जागा अशी असेल की तिथे कोणाची सावली पडणार नाही किंवा कोणाचा पाय लागणार नाही, अशी जागा जिथे असेल तिथे तुम्ही मांडू शकतात. अगदी बेडरूम असला तरी सुद्धा चालेल. बेडरूम वगैरे स्वच्छ करायचा, गोमूत्र वगैरे शिंपडायचं, बेडशीट चेंज करून घ्यायच्या, या गोष्टी करायच्या. तुम्ही बेडरूम मध्ये सुद्धा पाठ मांडणी करू शकतात, या पद्धतीने करा. आता दुसरा हा प्रश्न की बघा, आपण वाचन करत असताना काही पोथी जे असतात ते हळू आवाज असतात, आपण वाचन करतो, पण गुरुचरित्र हा ग्रंथ जो असतो हा आपण जरा आपल्याला ऐकायला येईल अशा आवाजाने, असा कंठ आपला काढायचा आहे आणि एका पद्धतीने आपण सुरुवात व्यवस्थित करायची आहे आणि आपल्या घरामध्ये आवाज येईल, इतर लोकांच्या कानावर जातील शब्द, अशा आवाजातच आपल्याला वाचायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा कधीही मनातल्या मनात वाचन या ग्रंथाचं करत नाही, हा देखील एक छोटासा नियम त्यामधला आहे. नंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, बघा, आपण जेव्हा आपण पाठ किंवा मांडणी करत असतो तेव्हा आपल्याला दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. जे कोणी आपण जेवण करणार आहोत, जो करेल, जो पारायण करेल त्या व्यक्तीने आपण जो नैवेद्य ग्रहण, आपण जे जेवण ग्रहण करणार आहोत तो आपल्याला पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे.
सकाळ संध्याकाळ दोघी वेळा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी खडीसाखरचा नैवेद्य तुम्ही सकाळी आरती करत असता तेव्हा दाखवा. जेव्हा तुम्ही जेवण रेडी करत असता तेव्हा तुम्ही जेवणाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आता हा जो सप्ताह कालावधीमध्ये आपण जे पारायण करत असतो तेव्हा मात्र संकल्प आपल्याला करायचा आहे. अगदी तुमच्या इच्छा असेल त्यासाठी करा किंवा इच्छा नसेल ती माझ्या गुरूंसाठी किंवा माझ्या भविष्यासाठी या पद्धतीने म्हणून तुम्ही संकल्प करून सुद्धा ही सेवा करू शकता.
दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपली जी सेवा असते, वाचन सेवा असते, ती बंद ठेवावी. कारण दुपारचा कालावधी जो असतो तो दत्त महाराजांचा भिक्षाचा वेळ असतो, भिक्षा मागण्याचा, म्हणून आपल्याला त्यावेळी सेवा करायची नाही. तसेच तुम्हाला सांगेल, सकाळी 3 पासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत आपण या काळामध्ये कधीही सेवा करू शकतात आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा करू शकतात असं सांगेल. एका बैठकीत वाचन करण्याचा प्रयत्न करा. जे काही अध्याय प्रत्येक दिवसाचे असतात ते अध्याय प्रत्येक दिवसाला पूर्ण करण्याचा एक प्रयत्न आपला हवा. 4च्या आधी पूर्ण आपल्याला करायचे असतात. एका बैठकीत शक्य झालं तर नक्की एका बैठकीतच पूर्ण करा.
पारायणाला बसत असतो तेव्हा आपण ग्रंथ वाचन करत असतो, तर हा ग्रंथ कुठला हवा? तर ग्रंथ तुम्हाला सांगेल, dindoripranit जो ग्रंथ आहे इथे साईडला मी फोटो टाकलेला आहे, तर या ग्रंथाचंच महिलांनी पारायण करायचं आहे. पुरुष असतील त्यांनी मोठा जो ग्रंथ असतो त्याचं केलं चालतं, हा या ग्रंथाचं सुद्धा पुरुषांना पारायण चालतं, पण महिला ज्या असतात त्यांना फक्त dindoripranit जो ग्रंथ मी साईडला दाखवत आहे या ग्रंथाचंच पारायण करायचं आहे. कारण या ग्रंथामध्ये जे महिलांसाठी जे म्हणजे चांगले ओळी नाही आहेत, म्हणजे हानिकारक असे काही श्लोक असतात ते वगळण्यात आलेले आहेत, म्हणून आपल्याला dindoripranit या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मोठ्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकत नाही, ही मोठी बाब आहे. कारण बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की गुरुचरित्र ग्रंथ हा महिलांनी करावा की नाही करावा, करत नाही. तर बघा, या कारणानेच महिला करत नाहीत, त्यामुळे आपण दिंडोरी प्रणीतच ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जे आपण महिला आहेत, उगाच तुम्हाला शरीराला त्रास नको म्हणून तुम्हाला आधीच ही गोष्ट सांगते की dindoripranit या ग्रंथाचं पारायण महिला करू शकतात. ठीक आहे, या ग्रंथाचं करा. आणि दुसरं म्हणजे ग्रंथ आपला स्वतःचाच हवा, ही बाब लक्षात ठेवा. ग्रंथ आपला हवा, आसन जे असतं बसण्याचं ते आपलं हवं, जपमाळ देखील आपली स्वतःची हवी, तुमची बसण्याची जागा ही दररोज एकच हवी, तुमचा वेळ जो असतो वाचनाचा तो देखील एकच ठेवायचा प्रयत्न आपल्याला करायचाच आहे. एकाच दिवस इकडे तिकडे झालं चालेल, पण तुम्हाला दररोज एक प्रयत्न प्रामाणिक करा की आपली एकच वेळ राहील वाचनाची, ही कटाक्षाने पाळायचं आहे. आणि आपण जिथे आपण ग्रंथाचा पाठ मांडलेला असतो त्यासमोर बसून आपण वाचन करायचं आहे. वाचन करायच्या आधी किंवा वाचनानंतर तुम्ही आरती घ्यायची आहे. महाराजांची, दत्त महाराजांची पोथीची आपल्याला आरती करायची, दोघी वेळा आरती करायची, सकाळी आणि संध्याकाळी. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि आपल्याला आरती करायची आहे.
तसेच अखंड दीप तुम्हाला शक्य झालं तर अखंड दीप, तेलाचा दिवा हा प्रज्वलित ठेवावा. ज्या पद्धतीने आपण नवरात्री वगैरे मध्ये लावतो त्या पद्धतीने तुम्ही लावू शकतात. कलश वगैरे स्थापना ते मी सांगेल, पाठ मांडणी कशी करतो त्या व्हिडिओमध्ये येईल. पण अखंड दीप जरी असला तरी सुद्धा तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोघी वेळा पोथीची आरती आपल्याला करायची आहे, दोघी वेळा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवत असताना जेवणामध्ये कोणते पदार्थ, तर बघा जेवणामध्ये आपल्याला टाळायचे कोणते पदार्थ आहेत. जे गरम मसाले असतात ते तुम्ही खायचे नाहीत. भात जो असतो तुमचं बघा, काही महिलांचं असं म्हणणं असतं की भात आमचा आहार आहे ताई रोजचा, तर भात का खाल्ला जात नाही? भातमुळे आळस येतो, झोप येत असते, म्हणून भात हा वगळण्यात येतो. तर शेवटी तुमची इच्छा, मी त्यावर बोलत नाही, पण भात चालत नाही. आणि त्यानंतर सांगेल डाळी ज्या असतात त्या आपल्या गुरुमाऊलींनी सांगण्यानुसार द्विदल डाळी ज्या म्हणजे दोन भाग ज्या डाळींचे होत असतात, तर कडधान्य देखील चालत नाही, डाळी चालत नाही. बाहेरचे मैद्यापासून बनवलेले ब्रेड, बटर, खारी, टोस्ट हे सुद्धा चालत नाही, बिस्किट सुद्धा चालत नाही, मैद्यापासून बनवलेले पदार्थ चालत नाही, हे लक्षात घ्या, हे सुद्धा वगळण्यात येतात. तर हे पदार्थ खाऊ नका. आणि अगदी 7 दिवस, 7 दिवसांमध्ये आपलं काही वाईट होणार नाही किंवा आपली तब्येत बिघडणार नाही. भाजी चपाती जे असेल ते तुम्ही खाऊ शकतात. एकधान्य म्हणजे काय, तर बघा गव्हाच्या चपात्या ज्या असतात त्या तुम्हाला खायच्या आहेत, म्हणजे एकधान्य तुम्हाला खायचं आहे. ज्वारी, बाजरी ह्या वेगवेगळे खाऊ शकतो का? नाही. तुम्ही जी जर समजा तुमच्या शरीराचा प्रॉब्लेम आहे, डॉक्टरांनी तुम्हाला दादरची किंवा ज्वारीची भाकर सांगितली खायची, तर तुम्ही तीच खा, गहू खाऊ नका. अशा पद्धतीने करा. 7 दिवस एकच धान्य खायचंय. जर शक्य झालं तर गव्हाची चपातीच तुम्हाला खायचं आहे. परत मी एकदा सांगेल, कारण हा प्रश्न येत असतो, ताई मी ज्वारीच खाते, मला शरीराचा प्रॉब्लेम आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही करा. आता भाज्या मी तुम्हाला सांगणार आहे, कुठल्या कुठल्या भाज्या चालेल ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्या भाज्या तुम्ही बघा, फळभाजी, पालेभाजीमध्ये तुम्ही खाऊ शकता. पालेभाजीमध्ये बघा शेपू खायचा नाही, शेपूचे ढेकर येतात, ढेकर आलेलं म्हणजे आपल्याला जेव्हा वाचन करतो तेव्हा ढेकर येऊ नये म्हणून ही काळजी घ्यायची आहे. मेथीची भाजी जी असते, मेथीच्या भाजीने ऍसिडिटी होत असते, म्हणून ज्यांना चालेल शरीराला त्यांनी खा, ज्यांना चालत नाही त्यांनी खाऊ नका. यामध्ये अजून तुम्हाला सांगेल, कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. जिरं चालत असतं, हळद चालत असते, तिखट चालेल, लाल तिखट चालेल, तर या पद्धतीने चालेल. हिरवी मिरची सुद्धा चालेल, फक्त कांदा आणि लसूण हा वर्ज्य करायचा आहे, गरम मसाले वर्ज्य करायचे असतात. उपवास आला तर काय करू? बघा उपवास आला तर फलहार तुम्ही सगळे खाऊ शकता, ड्रायफ्रुट्स खाऊ शकता. संध्याकाळी आपण जो नैवेद्याला बनवत असतो, म्हणजेच आपण भाजी चपाती जी पण बनवत असतो त्याने आपण उपवास सोडला तरी सुद्धा चालेल. एकादशी वगैरे बऱ्याच महिलांचा दोघी वेळचा उपवास आला, मग ताई मग काय करू, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी फलहार त्या दिवशी घ्या, दुसऱ्या दिवशी उपवास सोडला तरी सुद्धा चालेल. आपण जे ग्रहण करत असतो ते तिथे पोथीला नैवेद्य दाखवावा, नंतर आपण ग्रहण करावं. घरातल्या लोकांनी कांदा लसूण मसाले पदार्थ खाल्ले तर चालेल, पण जो पारायण करतो त्याला हे नियम असतात, बाकीच्यांना नियम नसतात. ठीक आहे. त्यानंतर मांसाहार आपल्या घरात होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे या 8 दिवसांमध्ये. आणि तसंच तुम्हाला सांगेल बघा, मांसाहार आपल्या घरात करून येणार नाही कोणी, ही सुद्धा काळजी घ्यायची. आपल्या घरातल्या लोकांना सांगावं की 8 दिवस कुणीही मांसाहार बाहेर खाऊन येतील आणि घरात येतील, कारण पाठ आपला मांडलेला असतो. त्यामुळे अशी चूक करायला नका सांगू. सगळ्यांना तुम्ही सांगा 8 दिवसाच्या तयारीत आणि अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल बघा, आपण जेव्हा आपण पारायण चालू करणार आहोत, बघा आता 28 तारखेला आपलं पारायण चालू होणार आहे, तर तुम्हाला सांगेल 28 तारखेच्या पहिल्या दिवशी म्हणजे 27 तारखेला तुम्हाला 4 श्वान आणि 1 गाय जी असते त्यांना चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच काय बघा, असं सांगण्यात आलेलं आहे, गुरुचरित्र हा 5वा वेद आहे आणि त्या वेद पठणासाठी आपल्याला 4 श्वान जे असतात ते 4 वेद असतात, त्यांना नमस्कार करून त्यांची आज्ञा घेऊन, आणि गाय जी असते ती पृथ्वी माता आहे, भूमाता आहे, त्यांची आज्ञा आपण घ्यायची आहे. नंतर आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणून त्यांना नैवेद्य आपण पहिल्या दिवशी दाखवायचं आहे. तुम्हाला शक्य झालं नाही 27 तारखेला तर 28 तारखेला सकाळी तुम्ही वाचनाच्या आधी त्यांना नैवेद्य दाखवा, नंतर तुम्ही वाचन करू शकतात. अशा पद्धतीने हा देखील एक त्यामधला एक भाग आहे नियमाचा, म्हणून हे करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुढचा अजून नियम बघा, ब्रह्मचर्य पालन करायचे आहे. तुम्हाला संततीसाठी करत आहेत किंवा साधं सुद्धा करत आहेत, तर जो कोणी असेल सगळ्यांना या पारायणाच्या वेळेस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन कडकडीत असं पाळायचं आहे. 27 तारखेच्या रात्रीपासून तर आपली दत्त जयंतीची म्हणजे सांगता होते त्या रात्रीपर्यंत हे 8-9 रात्र तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, झोपण्याचे उठण्याचे काही नियम असतात का? बघा झोपण्याचे नियम म्हणजेच काय बघा, या दिवसांमध्ये आपल्याला गादी उशी जे असतात त्यांचा त्याग करायचा असतो. म्हणजे आपल्याला सोफ्यावर बसायचं नाही, बेडवर बसायचं नाही, तर आपल्याला खाली बसायचं आहे. जमिनीवर तुम्ही चटई रजाई असेल ती टाकू शकतात, गादी उशी घ्यायची नाही, फक्त खाली मात्र तुम्ही ब्लँकेट असतात ते धुवून चोवून घ्या, स्वच्छ असे रेग्युलर वापर तुमचं जे रेग्युलर वापरायचं असेल ते धुवून चोवून घ्या आणि ते तुम्ही यूज करू शकतात. गोधड्या असतील त्या सुद्धा डेली यूजच्या चालतील, फक्त तुम्ही स्वच्छ अशा धुवून घ्या आणि पारायणाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ते यूज करू शकतात अशा पद्धतीने. कारण ब्रह्मचर्य आपण पालन केलेलं नसतं, तेच डेली यूजचं असतं, मासिक धर्माचे असतात ते कपडे आणि ते आपण वापरायचे नाहीत. अशा पद्धतीने करा. या पद्धतीने असतो. खाली आपण अंथरूण टाकून झोपू शकतो. जिथे पाट मांडलेला आहे, जिथे आपलं पारायणाचं ठेवलेलं आहे पाट, तिथे झोपलं तर अतिउत्तम. नाही शक्य झालं तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा झोपू शकतात, असा काही नियम नाही. फक्त खाली झोपायचंय आपल्याला. ज्यांना कुणाला झोपायचा त्रास आहे की ताई मी खाली झोपू शकत नाही, तर बघा पलंग असेल आपला, त्यावरती गादी आपल्याला टाकायची नाही, साधं अंथरूण टाकून तुम्ही झोपू शकतात. या पद्धतीने करा तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण हा एक नियम असतो, गादी उशी का त्याग करावा, कारण आपल्या गुरूंच्या साठी आपण पारायण करत असतो, त्यांनी जी आराधना उपासना ते करत असतात त्या पद्धतीने आपल्याला जीवन व्यतीत करायचं असतं या 8 दिवसांमध्ये, म्हणून आपल्याला या गोष्टी पाळायच्या असतात. त्यानंतर पुढचा नियम असा असतो बघा, आपण या दिवसांमध्ये तुम्हाला सांगेल मौन जेवढं होऊ शकेल तेवढं पाळायचा प्रयत्न करायचा आहे. मौन पाळायचं, शांत राहायचं, आपल्या दाराच्या बाहेर आपण जाऊ नये, बाहेर कोणाशी वायफळ बडबड करू नये, निंदा नालस्ती कोणाची करू नये, कोणाचं वाईट चिंतू नये, वाईट बोलू नये.
शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, आपली सीमा ओलांडून, आपल्या गावची सीमा ओलांडून आपल्याला कुठे जायचं नाही. गेला असतं लग्न काही कार्य असतील तिथे गेला असतं संध्याकाळपर्यंत तुम्हाला घरी यायचंय, म्हणजे रात्रीला आपण घरी यायचंच आहे की आपल्या वाचनामध्ये खंड पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने करा. परांना आपल्याला घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाहीये. लग्नामध्ये सुद्धा तुम्ही बाहेर गेला तर शक्य झालं तर आपल्या घरून तुम्ही डबा न्या, तिथे तुम्ही ते आपला डब्बाच खा, तुम्ही जाऊ शकता, पण आपलं जेवण ग्रहण करायचा प्रयत्न करा. बाहेर तुम्ही मेसमध्ये राहत असणार बाहेर गावी, तर बघा तुम्ही तिथे आपले पैसे देऊन आपण जेवण घेत असतो म्हणून चालेल. फक्त आपल्याला गायत्री मंत्र हा 3 वेळा पठण करावा आणि त्या पद्धतीने आपण पारायण करू शकतो, कारण तिथे नाईलाज राहतो आपला, आपण मेसमधून जेव्हा जेवण घेत असतो तर या पद्धतीने आपण वाचन करू शकतो. झोपताना किंवा आपण आसन जे असतं, आता गुरुचरित्र पारायणाला जेव्हा आपण बसत असतो तेव्हा झोपताना किंवा बसण्याला घोंगडीचं आसन मिळालं तर अतिउत्तम, नसेल तर दर्भ्याच्या काडींचं असतं ते तुम्ही वापरू शकता, ते घ्या. लोकरीचं आसन घेऊ शकतात. अशा पद्धतीने आसन आपल्याला घ्यायचं आहे. कपडे कोणते परिधान करावे, तर कपडे जे असतात आपले रेग्युलर यूजचे जे कपडे असतात ते परिधान करायचे नाहीत. जे कपडे आपण असे नवे करकरीत आपण ठेवलेले असतात आपल्या घरांमध्ये की आपण बघा ठराविक कालावधीसाठी वापरतो, हरतालिका झाली, ऋषीपंचमी झाली, तर असे कपडे जे असतात ते आपण परिधान करायचे. आतले जे कपडे असतात, महिला असो किंवा पुरुष असो, त्यांनी ते कपडे परिधान करू नये. पुरुषांनी सोवळं हे परिधान केलं तर अतिउत्तम, आणि मधले कपडे सुद्धा पुरुषांनी डेली यूजचे वापरायचे नाहीत, हे लक्षात घ्या. त्यानंतर बेल्ट असेल तो सुद्धा आपण गुरुचरित्र पारायण करत असताना बेल्ट किंवा आपली पर्स असते पुरुषांनी ते आपल्या खिशात ठेवू नये, या पद्धतीने हे नियम पाळायचे असतात. महिलांनी सुद्धा आपल्या हातात हिरवी बांगडी एक एक का असेना हिरव्या बांगड्या परिधान करावा, कपाळी हळदी कुंकू आपल्याला लावायचा आहे. आणि तसेच तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये दोघी वेळा गोमूत्र शिंपडायचं आहेच आहे आपल्या घरामध्ये. या गोष्टी आपल्याला ज्या असतात त्या कटाक्षाने पाळायच्या आहेत. तसेच तुम्हाला सांगेल बघा या कालावधीमध्ये आळस कंटाळा येईल त्यासाठी गोमूत्र आपण स्वतःवरती शिंपडलं तरी चालेल. नंतर भस्म असतो, भस्म सुद्धा आपण गोमूत्रामध्ये मिक्स करून भस्म आपल्या कपाळी आपल्या हातांवर आपण अशा पद्धतीने लावू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे कोणता बघा, आपण जे काही पारायण करत असतो, सकाळी वाचन करतो, आपल्या दिवसभरामध्ये काहीतरी चूक थोडीफार होत असते, काहीतरी होत असते, शेवटी आपण मनुष्य आहात. या चुकीला माफी मिळण्यासाठी आपल्याला दररोज रात्री झोपण्याआधी विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम हे तुम्ही संध्याकाळी 7 नंतर केव्हाही केलं तरी सुद्धा चालेल. असं म्हणजे झोपण्याआधीच नाही तर 7 वाजेनंतर कधीही तुम्ही, पण मात्र दररोज तुम्हाला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचंच आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलला लावून द्या, तेवढा वेळ त्या पोथीच्या समोर बसायचं आहे आणि स्मरण करायचं आहे. या पद्धतीने केलं तरी सुद्धा चालेल. पण हा सुद्धा एक गुरुचरित्र पारायणाचा नियम आहे महत्वाचा, हा आपल्याला नक्कीच पाळायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येतो, ताई अभिषेक जो असतो तो दररोज करायचा का? महाराजांचा जो अभिषेक आपण करत असतो बघा, तुम्ही पहिल्या दिवशी अभिषेक केला महाराजांचा तरी सुद्धा चालेल आणि शेवटच्या दिवशी डायरेक्ट दत्त जयंतीच्या दिवशी केला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला शक्य झालं तर महाराजांची मूर्ती हलवायची का किंवा फोटो असेल तो पुसायचा का, हार फुलं ते चढवायचे का, तुम्ही पाटावरच्या वस्तूंना सगळं काही करू शकता. फक्त कलश आपण हलवायचा नाहीये, पोथीचा जो आपला पाट असतो तो हलवायचा नाही. आता पोथी थोडीफार हलणारच आहे, आपण जेव्हा आपण वाचन करत असतो बघा आपण अशा पद्धतीने वाचन करतो, थोडीफार हलते तिकडे तिकडे, पण जो पाट असतो पोथीचा तो आपल्याला हलवायचा नाहीये, हे लक्षात घ्यायचंय. पोथी थोडीफार हलते आणि कुठलीही तुम्हाला सांगेन थोडीफार चूक झाली मनात शंका नका घेऊ, महाराज समोर बसलेले असतात, महाराजांना आपण सांगायचंय की तुमचं बाळ जे काही सेवा करत आहे महाराज ती स्वीकार करा आणि माझ्याकडून करा. सगळ्यात सर्वप्रथम हे लक्षात ठेवायचं, किंतु परंतु ह्या गोष्टी बाजूला ठेवायच्यात. महाराज आणि आपलं नातं खूप महत्वाचं असतं आणि त्यावर विश्वास ठेवून आपण पारायण करायचंय. मनात काही शंका नका घ्या, मी चुकलो का, मी असंच केलं, मी तसंच केलं, या गोष्टी तुम्ही मनात आणू नका आणि निर्विघ्नपणे हे पारायण करून घ्या असं महाराजांना सांगायचं, ते नक्कीच करून घेत असतात. शक्य झालं तर महाराजांना बघा पहिल्या दिवशी तुमच्या घराजवळ मंदिर असेल, केंद्र असेल तिथे जा, तिथे त्यांना सांगून या, नारळ खडीसाखर हे साकडं त्यांना घाला आणि त्यानंतर आपण पारायणाला सुरुवात करू शकतात. नसेल तुमच्या घराजवळ मंदिर तर महाराज आपल्या देवघरात सुद्धा आहेत, त्यांना सांगा. पहिल्या दिवशी नाही काय, दररोज आपण वाचनाला बसत असतो तेव्हा तुम्ही महाराजांना सांगा की महाराज माझ्याकडनं करून घ्या, या पद्धतीने सांगा, महाराज करून घेत असतात. शेवटी आपण कुणी नसतो, ते असतात आपल्याकडून करून घेणारे. कोणाकडून किती सेवा करायची हे ते ठरवतात, आपण कुणी नसतो, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. तुम्हाला काही शंका असेल, काही वाटत असेल की हे करायचं का ते करायचं का, बऱ्याच महिलांच्या बऱ्याच शंका असतात, त्या शंकांचं उत्तर तुम्हाला नक्कीच थोडंसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न विचारू शकतात आणि सगळ्यांनी सगळ्यांनी ही सेवा करायचीच आहे, कुणीही चुकू नका. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते, इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ बघितला म्हणून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा.